या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
ब्रेकिंग! इस्त्रायल इराण युद्धाचा थेट परिणाम तुमच्या किचनवर होणार. इस्रायल आणि इराणच्या सुरू असलेल्या संघर्षात इराणच्या अणु ठिकाणांवर अमेरिकेच्या हल्ल्यांमुळे आता जगातील सर्वात मोठ्या तेल उत्पादक देशाकडून पुरवठा खंडित होण्याची भीती आणखी वाढली आहे. भारतात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक तीनपैकी दोन एल पी जी सिलेंडर पश्चिम आशियातून येतात. जर या प्रदेशात तणाव वाढला आणि पुरवठा विस्कळीत झाला तर सर्वात पहिला सर्वसामान्यांना फटका बसणार आहे. यामुळे या युद्धाचा परिणाम आता भारतातल्या एल पी जी गॅस सिलेंडरवरही होणार आहे. माहितीनुसार सध्या देशात कमी प्रमाणात गॅसचा साठा शिल्लक आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार आयात टर्मिनल्स, रिफायनरीज आणि बॉटलिंग प्लांटमध्ये भारताची एल पी जी साठवण क्षमता राष्ट्रीय सरासरी वापराच्या फक्त सोळा दिवसांसाठी पुरेशी आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या बाबतीत देशाची स्थिती चांगली आहे. भारत दोन्हीचा निव्वळ निर्यातदार आहे. तो त्याच्या देशांतर्गत पेट्रोल वापराच्या सुमारे चाळीस टक्के आणि डिझेल वापराच्या सुमारे तीस टक्के निर्यात करतो. अमेरिका, युरोप, मलेशिया किंवा आफ्रिकेच्या काही भागांसारख्या पर्यायी स्रोतांमधूनही L P G gas cylinder आयात करता येते. पण या देशांमधून भारतात माल पोहोचण्यास जास्त वेळ लागेल. दुसरीकडे पाईपद्वारे नैसर्गिक वायू फक्त एक पॉईंट पाच कोटी भारतीय घरांपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे देशातील तेहतीस कोटी L P G gas cylinder कनेक्शनसाठी हा एक पर्याय नाही. अनेक ठिकाणी सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारे रॉकेलचा पुरवठा बंद झाला आहे. आता जर शहरांमध्ये एल पी जी गॅस सिलेंडरचा तुटवडा निर्माण झाला तर विजेवर स्वयंपाक करणे हा एकमेव पर्याय उरतो. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.